मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
गजानन महाराज प्रकट दिनाचे प्रभाग क्रमांक 11च्या नगरसेविका सौ. सोनाली तुषार भंदुरे यांच्या निवासस्थानी आयोजन. आजच्या धकाधकीच्या जीवनामुळे अनेकदा मनापासून इच्छा असूनही आराध्य देवतेची सेवा करणे शक्य होत नाही. आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतो, ती देवासाठी नाही तर आपल्या मनशांतीसाठी. अशा वेळेस मनाला रुखरुख लागू न देता शास्त्राने दिलेल्या मानसपूजेचा पर्याय निवडावा असे सांगितले जाते. गजानन महाराज प्रकट दिनाच्या निमित्ताने ज्या भाविकांना शेगाव येथे जाणे शक्य नसेल त्यांच्यासाठी प्रभाग क्रमांक 11च्या नगरसेविका सौ. सोनाली तुषार भंदुरे व माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांच्या निवासस्थानी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भंदुरे कुटुंबातील श्री सुरेश नाना भंदुरे, सौ रंजना सुरेश भंदुरे, संदीप भंदुरे, तुषार भंदुरे, मनीषा भंदुरे, रोहिणी मौले, विनोद भंदुरे, रोहित भंदुरे, संजय भंदुरे, समर्थ भंदुरे, यश भंदुरे, साक्षी भंदुरे, पूजा विधाते, प्रिया गवळी, शोभिका सोनवणे, अलका भंदुरे, वैशाली भंदुरे, रूपचंद गोवर्धने, शिवदास तिडके, विशाल विधाते, सागर गिरासे, राहुल काठे, राहुल जाधव, राकेश वाघ, ज्ञानेश्वर भंदुरे, गोरख भंदुरे, मोहन वाघ, मचिंद्र भंदुरे, संदीप सोनवणे, रोशन भंदुरे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी आमदार नितीन नाना भोसले, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, स्वाती भामरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, नगरसेविका माधुरी गणेश बोलकर, सुप्रिया खोडे, नगरसेविका इंदुबाई नागरे, नगरसेवक समाधान देवरे, नगरसेविका अंकिता शिंदे, नगरसेविका रेखा बेंडकुळे, नगरसेवक नितीन बाळा निगळ, नगरसेविका मानसी सेवरे, नगरसेवक भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, महेंद्र शिंदे, सविता गायकर, प्रेम पाटील, प्रवीण पाटील, भगवान काकड, प्रवीण नागरे, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, देवा जाधव, लोकेश गवळी, वैभव ढिकले, सचिन आबा गांगुर्डे, विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, छगन भंदुरे, गोरख सोनवणे, ज्ञानेश्वर थोरात, दिनकर कांडेकर, संतोष धात्रक, नाना वाघ, मदन भंदुरे, बाळासाहेब पोरजे, बाळासाहेब भोजने यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, जीवन रायते, मुन्ना तुपे, वैभव ढिकले, देवा जाधव, संदीप भोजने, भरत सिरसाट उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.